हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज महाशिवरात्री आणि महाशिवरात्रीचं आपल्या शौर्याला महादेवाच्या रूपामध्ये पाहायला तुम्हाला आवडेल का? नक्कीच आवडेल ना? तर पाहूया आपण शौर्याचं हे पहा मेकअप केलेलं आहे आणि कशी दिसते शौर्या नक्की कमेंट करून सांगा. हे पाहू शकता शौर्याचे केस, शौर्याच्या ह्या सुंदर अशा या रुद्राक्षाच्या माळा, त्याच्यानंतर बाजूबंदमध्ये पण रुद्राक्ष, हा छान असा महादेवाचा साप, त्याच्यानंतर महादेवाच्या जटा केसांच्या, त्याच्यानंतर महादेवाचा चंद्र, महादेवाची रुद्राक्षाची माळ आणि महादेवाची इबीत, महादेवाचा तिसरा डोळा. तुम्हाला कसं वाटलं शौर्याचं लुक नक्की कमेंट करून सांगा. आपले महादेव सर्वांना आशीर्वाद द्या. महादेव ते हे अंतर पवन तिचा त्रिशूल आणि डमरू टाईट टाईट आशीर्वाद कसे देते? हा. नमस्कार महादेव. बसा इथं असं. चला महादेवाचे दर्शन घ्या. जय भोले बाबा. आर्या दीदी या या दर्शन. हा. जय भोले. हा. चल कोण राहूया. शौर्याचे आता फोटोशूट घ्यायचंय, करायचंय, तर महादेव रेडी आहेत. आणि शौर्या रुद्र अवतार दाखवा ना महादेवाचा एकदा. हं? रागात महादेव रागात कसे येतात एकदा एकदा सर्वांना दाखवा. हसतात काय महादेव रागात असल्याच्या नंतर? मग रागात रागात गुस्स्यामध्ये कसे असतात? आ? कसे असतात? हं? दातमध्ये हं. गुस्सा, हा तसा हात असते तपस्याचा. हा एकदा दाखवा ना एकदा. हं? वरती हात असतात, वरती दोन्ही हात अशी तपस्या करायला. हे पण हे पण हे असे हात जोडून असतात. हा राईट राईट. हा महादेवाची आता तप चालू आहे. <laughs> लगेच पाय ठेवत नसत खाली, बरोबर हळूच खाली. हं? आणि त्याच्यानंतर जेव्हा महादेव तांडव करतात, हं? गुस्सेमध्ये असतात तेव्हा कसं करतात, तर ते छोटे छोटे रील्स तुम्हाला पाहायला आपल्या इंस्टाग्रामच्या आयडीवर पाहायला मिळतील. तर आम्ही हिच्या रील्स काढतो. आमचा ज्ञानू मामा शौर्याचं शूट चालू आहे आणि इकडे खिचडी संपली, एक प्लेट म्हणायचं नाही. आणि हे दोन लेकरं इकडे पाहिले तर तुम्हाला जेवायचं नाही का? आणि महादेव आमचे शूटसाठी वाट बघायले तर या.
पप्पा आले की काय खुश झाले महादेव. हं? हर हर महादेव. आणि दीदी शूट करते, हे पहा.
त्रिशूल समोर गेलं सुबुदेव.
इकडे इकडे पहा, इकडे पहा, इकडे पहा. अहो वाजवायले महादेव, लय जास्त खुश दिसायले पप्पा आले म्हणून. हं? जरा जास्त खुश व्हायले काय? आ?
बम बोले.
इकडे पहा, इकडे पहा, इकडे पहा, इकडे हा.
भोलेनाथ.
थांबा, हलू नका, थांबा एकच मिनिट.
भोलेनाथ.
महादेव कसे गुस्स्यात पाहतात एकदा पप्पाकडे. हं? आशीर्वाद द्या पप्पाला. सकाळी लवकर उठले आणि आज आहे महाशिवरात्र. आंघोळ वगैरे केली आणि आमचे बच्चे कंपनी आणि साहेब अजून झोपेतच आहेत आणि मला ड्युटीला जाण्यामुळं मी लवकर उठलेली आहे. आता लवकर फास्ट आवरायचं, तर किचनमध्ये मुलांसाठी सकाळी सकाळी फराळाचं करून ठेवायचं आहे. ते पाहू शकता, बाहेर हॉलमध्ये आर्या आर्यन हे पण दोघं झोपलेलेच आहेत, म्हणजे त्यांची पण झोप झाली नाही. आणि आज महाशिवरात्री असल्यामुळं सुट्टी आहे, तर बच्चे कंपनी थोड्या उशिराच उठतील, त्यामुळं आपलं आपलं काम करून जायचं. मला लवकरच 6:30 वाजता ड्युटीला जायचं होतं, त्याच्यामुळं 6 वाजता माझं आवरून मी किचनमध्ये आले आणि किचनमध्ये करायची साबुदाण्याची खिचडी किंवा उसळ. तुम्ही काय म्हणतात, उसळ म्हणता का खिचडी म्हणता? तर हे त्यासाठी आलू उकडले आणि आलू उकडून मस्त छानपैकी ते आलू आता कट करायचे तर आणि हिरव्या मिरच्या पण कट करायच्या आता. तर सकाळचं सकाळचं वातावरण खूप छान होतं आणि त्यातले त्यात महाशिवरात्र, तसं महाशिवरात्रीला तर भरपूर सारं फराळाचं करायचं असतं आणि त्यासाठी लवकर लवकर सकाळचे म्हणजे मिरच्या कट झाल्या, त्याच्यानंतर आलू पण कट करून घेतले. पण आज ड्युटी असल्यामुळं फक्त आता मुलांसाठी साबुदाण्याची खिचडी करून जाते, कारण की मला यायला उशीर होईल, दुपार होईल किंवा 4-5 पण वाजतील, कारण की महादेवाच्या आज महाशिवरात्री, तर आमच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक गाव आहे, तर ते गाव कोणतं आहे ते उद्याच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवल. आजच्या ब्लॉगमध्ये फक्त एवढंच, महादेवाच्या मंदिरामध्ये मला ड्युटी आहे, तर कोणतं महादेवाचं मंदिर आहे आणि कुठे आहे, कसं आहे ते सर्व तुम्हाला मी नक्कीच उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवल. आणि अस्मिताची धावपळ तर नेहमीच चालू असते, पण त्यातले त्यात घरच्यांसाठी, मुलांसाठी काहीतरी बनवायचं. तर लवकर ही साबुदाणा रात्रीच भिजू घातला होता. आलू कट करून घेतले, मिरच्या कट करून घेतल्या. गॅसवर तेल तवा पण ठेवला आणि फास्ट फास्ट करायचं आणि निघायचं. तर आपला शेंगदाण्याचा कूट वगैरे घेतलेला आहे, कारण की साबुदाण्याची खिचडी म्हटलं की शेंगदाण्याचा कूट हा लागतोच. आणि मुलांना खूप आवडते, म्हणजे आर्या, शौर्याला, आर्यनला साबुदाण्याची खिचडी म्हटलं की त्यांना दिवसभर बी काही नाही दिलं तरी चालेल, मस्त साबुदाण्याची खिचडी खातात आणि मला पण आवडते. आणि आज खूप म्हणजे धावपळ होणार आहे आणि त्यामुळंच रात्रीच आर्याचं हे सॉरी शौर्याचं आणि आर्यनचं पण फोटोशूट केलं होतं महादेव बनून, कारण की मला माहिती होतं उद्या ड्युटी आहे आणि उद्या काही वेळ भेटणार नाही. तर आजचं रुटीन तर माझं सकाळी 5 वाजल्यापासून चालू आहे, कारण की घरातलं आवरणं आणि ते सर्व करून ड्युटीला जाणं. फक्त एकच हे असतंय मनामध्ये की आपण ड्युटीला गेल्याच्यानंतर लेकरांनी व्यवस्थित जेवण वगैरे करावं आणि खावं. तर तुम्हाला काय वाटतं आणि विशेष तुम्ही फराळाला काय काय बनवलं तुमच्याकडे हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि लहानपणापासून महाशिवरात्र म्हटलं की खूप म्हणजे त्याची उत्सुकता लागायची कधी आहे, कारण की तेव्हा रताळं, त्याच्यानंतर भरपूर सारं फराळाचं करायची आई आणि वेगवेगळे आयटम खाण्याची, म्हणतात ना लहान लेकरांना उपवास कशासाठी असते ते फराळासाठी. तर मी पण म्हणजे फराळासाठीच उपवास करत होते. देवाचा उपवास असते पण लहान लेकरांना तर काही कळत नसतं असं म्हणायचं. आणि छानपैकी बोलत बोलत पहा आपली साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे आणि त्याला मस्तपैकी छान आता वाफ येऊ द्यायची आणि त्याच्यानंतर 10 मिनिटात वाफ येते मस्तपैकी. आणि हे पाहू शकता साबुदाण्याची खिचडी मस्त तयार झालेली आहे. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. उद्याचा व्हिडिओ पाहायला.